का बर मला का बरं आशीर्वाद देत नाही? सगळ्या पोरींना आशीर्वाद दिला, मी काय केलं हो?
तसं नाही ग, माझ्याकडं सगळा आशीर्वाद संपला.
मग मी कुठे जाऊ?
हाय ना.
हाय.
हाय, हाय.
कुठं आहे?
माझ्या मित्राकडे.
मित्राकडे?
होय.
माझा आशीर्वाद त्यांच्याकडे आहे?
हा.
मग द्या पटकशी.
असं का? मी आता तिला पुढे पाठवतो. मित्र सुदाम्या, इकडे ये रे. आपले मावशीला आशीर्वाद देऊन टाका रे.
हिला तर माझ दिन ना. देख आता.
बोल ना.
मी आता सुदाम्या नाही.
हो ना.
मी आता श्रीकृष्ण परमात्मा आणि तुम्ही माझी राधा.
आबो, बाबो.
हा.
म्हणजे तू श्रीकृष्ण देव.
देव.
आणि मी तुमची राधा.
राधा.
देवा.
हा.
देवा.
हा.
म्हणजे मी तुमची राधा.
राधा.
तुम्ही माझे देव.
हो.
देवा.
हा.
परमेश्वरा. आले शरण.
ए, उठ, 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 उठ. अशी शरण नको येऊ.
मग?
मी देव झाला म्हणजे मला तरी तुम्ही काहीतरी देवाच्या जीवाला खुश करा. देवाचा गाईन म्हणा आणि नंतर तुला रस्ता मोकळा होणार.
म्हणजे तुमची भक्ती करावा लागेल.
भक्ती करा.
त्याच्याशिवाय मला जाऊ देणार नाही.
नाही.
चालेल, तुमची भक्ती करते आणि बाजारला जाते. हा, या पोर मनी किलवानी रडा रा दादा, मोडी पोर मनी किलवानी रडा रा दादा, मोडी.
थांब ओय. ए, म्हातारी. थांब. अंग ये.
काय वाजवस तू?
मला हई नाही चाल. हई किलवानी पोर मला रड, हई नाही चाल. देवाचा गाईन म्हण. माझ्या जीवाला खुश कर, नंतर तुला रजा. हई नाही चाल.
भोळे तू भोळे वा, सदाशिव खेळे वा. भोळे बाय तू भोळे वा, सदाशिव.
अशा उड्या मारतील आता आमने पोर.
ती काय होळी मागा लावून हीस तू अठ? आई मला नाही चाला, देवाचा गाईन म्हण चांगला.
आया व देवा.
हा.
आमने करता आहेच देवा आता पका करता.
नाही, नाही, ते नाही चाल मला.
बरं, कशाक मग सांग रे बेस बेस. ए, भान्या, भान्या.
देवाचा गाईन व्हायला पाहिजे.
देवाचा गाईन?
हा.
बर, बर, बर. हाय, तुला नाश्ता करा ना.
मग?
भूक लागली?
दे ना काही नाश्ता.
खावाला?
आणि?
खराच?
आणि?
नाही बा, बेस चावळत नाही तवा.
नाही, नाही, दे ना.
देवाला?
आम्ही चांगला
हाय, बोंबलाची जोडी तव्यावर भाजली.
आणि का ही अशीच खरी हाला. पुढचा काही शब्द काढ ना.
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली. तेच टाकताय ना.
म्हण व पुढं म्हण ना, काय भाजली अशीच खरी.
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली. अन जवाई बसला जेवाले सासू पाजली. जवाई बसला जेवाले सासू पाजली. जवाई बसला जेवाले सासू पाजली.
जवाई बसला जेवाले सासू पाजली. जवाई बसला जेवाले सासू पाजली. जवाई बसला जेवाले सासू पाजली.
थांब. ती नाही चाल मला. अंग ये तू.
जोडी, जोडी, देणी जोडी, जोडी म्हणाला का ढिला बस करी.
ती नाही चाल मला. जवाई बसले जेवायला सासू पादनी, ती तर बिलकुल नाही चाल मला. अजिबात नाही चाल. नाही, नाही, ती नाही, दुसरा म्हण तू. हा.
हाय बी नाही चाल.
ती नाही चाल.
अरे तशा नाही सांगेल येडपाट.
नको.
मै वशा नाही सांगेल.
तू म्हणनीस, जवाई बसले जेवाले सासू पादनी.
तुला लाज नाही येत रे? काही बोंबा मारस. मै वशा सांगेल.
अशी तुझ्या टोकळा तशीच बोल.
नाही, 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 मै पाप करणार नाही बोलताना.
कशी म्हणनीस?
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली. अन जवाई बसला जेवाले सासू लाजली. अशा सांगेल मै.
ईशा तिने टोकामा येवला पाहिजे ना.
अशा सांगेल, खोटा नको बोलस तू.
ही जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा.
ताई नाही चाल मला, ती पण नाही चालत. चांगला दुसरा म्हण.
दुसरा?
हा.
हाय बी नाही चालत.
हा.
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसले. अरे उघडी बोडकी होऊन हागायला बसते. अन सांगा राया.
काय सांगू?
अन बोला राया.
काय बोलू?
उघडी कशी दिसते? अन सांगा राया. उघडी कशी दिसते? अन बोला राया. उघडी कशी
तुने आईने तुने तर मला खराब खराब सांगीन अशी डान्स मारस ना व. हा? उघडा माणूस चांगला देखाय हवं. नाही व, अशी कटवांज देखाय हवीस व. हा? उघडी कशी दिसते? लाज येवला पाहिजे, अशी मला म्हणस का?
तुला ना, तुला जोडायला मला लाज वाटायला पाहिजे.
कधी?
मूर्खा तू. मी वशा सांगेल ना.
अशी चावळ नीस तू.
नाही, वशा सांगेल बी नाही तरी जवा तवा, जवा तवा नुसतं मला जोडी जोडी मला कष्ट दिला तर काय ते?
कशीक म्हणनीस तू?
मी येडा पिली, मी येडी पिली काय? मी पागल हो का काय? तुला सांग.
आता तू कशी म्हणनीस? अव सांगा राया, उघडी कशी दिसते?
नाही, वशा नाही सांगेल.
कशी म्हणनीस?
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते.
बराबर, बराबर.
अरे उघडी बोडकी होऊन मी हागायला बसते.
एकदम बराबर.
अन राया मला.
एकदम बराबर.
आवो सख्या मला.
बराबर.
संडास बांधून द्या ना.
कदव कायच बखाट आणि कदव कायच.
राग नको येऊ देऊ, हे शासनाचा नियम आहे. आणि शासनाने असं सांगितलंय, बिनधास्त जाहीर करायचं, घाबरायचं नाही.
हा.
याच्यात तुम्हाला कोणी सुद्धा वाईट सांगणार नाही. ज्याच्या घरी संडास बाथरूम असो, ते पूर्ण करून घेतलं पाहिजे. जर संडास बाथरूम नाही बांधलं तर विहीर भेटणार नाही, मोटार भेटणार नाही, बेघर भेटणार नाही, तुम्हाला कुठलाच निधी भेटणार नाही, असं आमच्या महाराष्ट्राला शासनाने.
तर ती मला सांगस, ते ग्रुप ग्रामपंचायत वाल्याला सांग ना.
आणि मग तुम्ही बी तर बाहेर फिरताच ना.
तर फिरजो ना.
मग तुम्ही बी जाहीर करायचं.
तर आम्ही बी जाहीर करू, आमने डांगला आम्ही जाहीर करू, तुमने महाराष्ट्रला तू जाहीर कर मग.
आम्ही तर आमने महाराष्ट्रमा करजो ना आम्ही, का करजो नाही?
आमने डांगला बठ्ठा संडास बाथरूम वई गे.
वई क्या?
हा, खाली सकाळीच ना बाटल्या धरीने बाहेर जाता हा तेवढाच.
तेवढाच.
तरी जाता ना हो.
बाकी बाकी आहे ते सुधरी जाती ते.
आता तुम्ही कोण?
आता मी गडी.
गडी. आणि मी कोण? बाई.
माझी बाई. हा, हा.
तुम्ही धनी.
धनी.
मी तुमची राणी.
राणी.
बरोबर?
हा.
मी तुमची भक्ती करणार, बाजारला निघून जाणार.
शाबास.
बरोबर आहे का?
हो, बरोबर.
भक्ती करणार, मी बाजारला जाणार.
जाणार.
आणि तुम्ही काय साहेब राहणार? तुम्ही काय मोठे कलेक्टर? तुम्ही काय अधिकारी? हा? तुम्ही काय मोठे साहेब? नालायका! बाई माणसाचा जीव घेतो, बाई माणसाचा रक्त पितो, बाई माणसाचा कष्ट घेतो, लाज नाही वाटत?
थांबव, थांबव, थांबव.
नाही, थांबणार नाही, थांबायचं काम नाही. मूर्खा, येड्यावानी, बाई माणूस दिवसभर कबाड कष्ट करते, शेतात राब राब करते, घरी येते, धुणं भांडी करते, स्वयंपाक पाणी करते, जेवण बनवते आणि तुम्ही गावातून दारू पिऊन यायचं ना आमच्या बाई माणसाच्या छातीवरती लाथा मारायच्या.
कोणी मारला हो?
तुम्ही, तू मारला.
मरी जाऊ देव, मरी जाऊ देव.
बाई माणसाला देवाने जन्माला घातलाय, तुमच्या हातचा मार खायला. किती वर मार खायचं तुमचा? काय केलं बाई माणसाने? काय एवढे पाप भोगायला लावतात?
ही गावमा नको सांगस व, घरी सांगजो व.
झक मारायला घरी चार लोकांत सांगल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही.
मरी जाऊ देव.
बाई माणूस जन्माला आल्या दिवसापासून रडते तर मरेपर्यंत तिला रडूच. नाही, आता रडणार नाही, आता तुम्हाला रडवणार.
आता म्हातारी खिजवायची गई रे, खिजवायची गई. उगीच, उगीच, उगीच राहा, उगीच राहा.
गप्प बसणार नाही. मांग आधी 20, 25, 30 वर्षापूर्वी बाई माणूस गर्भाशी राहिली का तर तुम्ही गर्भ तपासायचे, दवाखान्यात घेऊन जायचे. गर्भ तपासला, जर शिरी निघाली, शिरीचा गर्भ दिसला तर तुम्ही रक्तपात करायचे. करत होते का नाही सांग? मग त्यावेळेस गर्भपात केला म्हणून आज मुलींचा दुष्काळ पडलाय. भेटतात का मुली? भेटतात का मुली? मुली मुली करता. आणि तुमचा विचार काय होता? हे शिरी, हे शिरी पूर्ण नष्ट करायचा विचार होता का काय? हा? ही बाई माणूस पूर्ण नष्ट केली असती, मग तुम्ही जन्म कशाच्या पोटी घेतला असता? मग तुम्ही काय कुत्रीच्या पोटी जन्म घेतला? मला न्याय पाहिजे, या गोष्टीचा न्याय.
दाजी, हिला सांग रे, ही उतरी उतरी बोलो हो एकदा. तुम्ही काय कुत्रीचे पोटी जन्म घेशाल काय?
नाही, हे बघ, मी जगीन तरी महिलासाठी आणि मरीन तरी महिलासाठी. मला न्याय पाहिजे या गोष्टीचा.
तुला न्याय पाहिजे?
हा.
न्याय कसा पाहिजे ते मला सांग.
न्याय कसा पाहिजे?
हा.
या बाय, या बाय, या.
ए बाया, ई तुमने बायासाठी हई बाई न्याय मागी राहिली, त्या त्याच्या पक्क्याला टकणे आहे.
मला काय पाहिजे ते सांगू तुम्हाला.
ते बायाशाला जरा समजाडी देव.
अरे वा देवा, उग्या उरा.
असे व तुम्ही बाये, असे व बाये तुम्ही. हा, कोणाला मानवा नाही, काय नाही, जेने तेनेच बखाटते आहेस तुम्ही. हा, आणि तुम्ही सांगते आम्हाला बाया माणसाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे. न्याय घेतल्याशिवाय गप बसणार नाही. मला न्याय पाहिजे.
न्याय कसा पाहिजे तुला?
कसा पाहिजे न्याय?
हा.
न्याय कसा पाहिजे असा?
हा.
तो न्याय माझ्यासाठी नाही, तर माझ्या समाजासाठी, माझ्या महिलांसाठी, माझ्या आई बहिणीसाठी, माझ्या आई बहिणीची इज्जत नको जायला पाहिजे, यांच्यासाठी, सर्वांसाठी न्याय पाहिजे.
म्हणजे तुमच्या महिला बंधू भगिनीसाठी, सर्वांसाठी न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे.
न्याय कसा?
कसा पाहिजे?
हो.
जशी मी तुमची भक्ती करते, नाही का?
हा, हा.
तशीच माझ्या समाजाची भक्ती करायला पाहिजे तुम्ही.
मी?
होय.
मी तुझी भक्ती करू?
होय.
भक्ती कशी?
भक्ती?
हा.
हे बघ, गेला तो सत्ययुग, आला आता तो कलियुग.
हा.
आणि त्या कलियुगात काय लागतंय समाजाला?
काय लागतंय?
त्याचप्रमाणे पाहिजे भक्ती.
सांगा, सांगा.
या कलियुगात मराठी फिराठी कुछ नहीं चलेगा, हिंदी चित्रपट, डिस्को डान्सर.
हा. वा, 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 वा. तहाच बडी खोटी लागणी हो. चालेल, चालेल, चालेल. मराठी फिराठी कुछ नहीं चलेगा.
हिंदी चित्रपट, डिस्को डान्सर.
दाजी, जरा टेका करजो हर. हा. चालेल, मी जसा म्हणीन तसा तुला म्हणायचं.